महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
भरधाव डंपरची एसटी बसला जोरदार धडक, चौघांचा जागीच मृत्यू. तळा मांदड रस्त्यावर एसटी बसला भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. भरधाव डंपरने एसटी बसला जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये चार प्रवाशांचा जागीच मृत्यू झालाय, तर वीस प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींमधील अनेकांची प्रकृती गंभीर आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. अपघातातील जखमींना तात्काळ नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या अपघातामध्ये एसटी बसचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार तळा तालुक्यातील तळा नगरपंचायत हद्दीतील तारणे येथील एका धोकादायक वळणावर भीषण अपघात झालाय. रहाटाड येथून तळा येथे येणारी एसटी बस आणि आगरदंडा दिशेने जाणाऱ्या डंपरमध्ये समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात तृप्ती खुटीकर, लक्ष्मण ढेबे, अनन्या गव्हाणे, विठ्ठल कसबजे या चार जणांचा जागीच मृत्यू झाला असून मृतांमध्ये एका सात वर्षाच्या बालिकेचा देखील समावेश आहे. या अपघातात जवळपास वीस ते पंचवीस प्रवासी गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने तळा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. प्रथमदर्शनी पाहता अपघातास डंपर चालकाचा हलगर्जीपणा कारणीभूत ठरत असून तो चालवत असलेला डंपर देखील निकृष्ट स्थितीत असल्याचं स्थानिकांनी सांगितलंय. विशेष म्हणजे डंपर चालवणारा चालक वीस वर्षाखालचा असल्याचंही काही नागरिकांनी निदर्शनास आणून दिले आहे. एसटी चालकाने प्रसंगावधान राखल्यामुळे अपघाताची तीव्रता काही प्रमाणात कमी झाली असे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. मात्र तारणे येथील या वळणावर यापूर्वीही अनेक अपघात झाले असून प्रशासनाने या ठिकाणी तातडीने सुरक्षेच्या उपाययोजना करणे आवश्यक आहे, अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.